नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती अंतर्गत आरोग्यसेवक 50% या पदाकरिता जिल्हा परिषद सोलापूर यांच्यामार्फत अंतिम निवड यादी तसेच प्रतीक्षा यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून किती उमेदवार या ठिकाणी सिलेक्ट करण्यात आलेले आहे. ओके, सो पहा, चेक करताना विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला तुमचा आसन क्रमांक, नोंदणी क्रमांक तसेच मूळ प्रवर्ग, ज्या प्रवर्गातून उमेदवाराने अर्ज केलेला आहे त्या प्रवर्गाचं नाव आणि निवड प्रवर्ग अर्थात तुमच्या कुठल्या प्रवर्गातून तुमचं सिलेक्शन झालेलं आहे तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तसेच तुम्हाला एकूण गुण किती मिळालेले आहेत आणि रिमार्क अर्थात तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी निवड निवड किंवा प्रतीक्षा अशा पद्धतीने रिमार्क देण्यात आलेले आहे, ते तुम्हाला चेक करायचं आहे. जर तुम्ही सोलापूर जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्यसेवक 50% या पदासाठी अर्ज दाखल केलेला असेल आणि तुमचं या ठिकाणी सिलेक्शन किंवा जे काही प्रतीक्षा यादीमध्ये नाव असेल ते तुम्हाला चेक करायचं आहे. आता पहा, चेक करताना या ठिकाणी जर आपण पाहिलं, फॉर एक्झाम्पल स्वप्नील मोहन चव्हाण हे उमेदवार आहेत आणि ओपन प्रवर्गातून आहेत आणि टोटल गुण जे मिळालेले आहेत ते 110 आहेत. निवड झालेली आहे. अंशकालीन उमेदवार उपलब्ध न झालेल्या खुल्या सर्वसाधारण प्रवर्गातून भरावयाचे पद दिव्यांग बी या कॅटेगरीमधून या उमेदवारांचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं आहे. ठीक आहे. सो जे काही सामाजिक समांतर आरक्षण आहे, ओके, त्यानुसार ही यादी जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ओके, सो अशा पद्धतीने तुम्हाला चेक करायचं आहे तुमचं नाव कुठल्या कॅटेगरीमधून आहे, कुठल्या प्रवर्गातून तुमचं सिलेक्शन झालेलं आहे. रिमार्कमध्ये चेक करायचं आहे, वेटिंगवरती तुम्ही आहात का निवड यादीमध्ये आहे, ते सर्व या ठिकाणी तुम्हाला पाहता येणार आहे. याची लिंक जी आहे डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही माहिती जी आहे ते तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे. सो पहा, या ठिकाणी निवड झालेली आहे. माजी सैनिक उमेदवार उपलब्ध न झालेले आर्थिक दुर्बल सर्वसाधारणमधून निवड करण्यात आलेली आहे. तर पहा, या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे जे काही एक्स सर्व्हिसमॅन आहे, माजी सैनिक उमेदवार आहे, जे काही पॅरलल सामाजिक समांतर आरक्षण आहे त्यानुसार जर उमेदवार उपलब्ध झाला नाही तर जे काही सर्क्युलेट या ठिकाणी करण्यात आलेले होत प्रसिद्धीपत्रकानुसार माजी सैनिकच्या जागा या ठिकाणी कन्व्हर्ट झालेल्या आहेत आणि ते जागा जे आहेत विद्यार्थी मित्रांनो वॅकंट राहिलेल्या त्या जे काही पॅरलल सामाजिक समांतर आरक्षण आहे त्यानुसार गुणवत्ता यादीनुसार या ठिकाणी देण्यात आलेले आहे. ठीक आहे. सो याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.